प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
दोन सख्ख्या बहिणीला भरधाव कारने उडवले, एक जण ठार तर दुसरी गंभीर जखमी. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात दोन बहिणींच्या अपघातामुळे शुक्रवार 5 जानेवारी रोजी दुपारी 3च्या सुमारास दोन शाळकरी सख्ख्या बहिणींना भरधाव कारने धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की यामध्ये एकीचा मृत्यू झाला तर एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने उमदी उटगी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या दोन्ही बहिणी उमदीमधील समतानगर येथील डेफोडियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षण घेत होत्या. इयत्ता चौथी आणि इयत्ता दुसरीत या बहिणी शिकत होत्या. अपघात झाल्यानंतर दोघींनाही तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु यामध्ये श्रावणी उमेश लिगाडे वय वर्ष 10 हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर तिची लहान बहीण श्रद्धा उमेश लिगाडे वय वर्ष 8 ही जखमी झाली आहे. या दोघीही उटगी येथील रहिवासी असून त्या प्राथमिक शिक्षक उमेश लिगाडे यांच्या मुली आहेत. उमदी येथील डेफोडियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये या मुली शिकत होत्या. शाळा सुटल्यानंतर श्रावणी लिगाडे आणि श्रद्धा लिगाडे या दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास उटगीपासून उमदीकडे काही अंतरावर असलेल्या लिगाडे यांच्या शेताजवळ स्कूल बसमधून उतरत होत्या. स्कूल बसमधून उतरून आपल्या शेतातील घराकडे जात असताना त्यांचा अपघात झाला. उटगीकडून उमदीकडे जात असलेल्या भरधाव कारने त्यांना जोरात धडक दिली. यामध्ये दोन्ही बहिणींना गंभीर दुखापत झाली. हा अपघात होताच त्यांना तात्काळ उपचाराकरता जत तालुक्यात नेण्यात आले. त्याचवेळी श्रावणीचा मृत्यू झाला तर श्रद्धा ही गंभीर जखमी झाली. तिला पुढील उपचाराकरता मिरज येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातातील कार चालकाचे नाव मात्र उशिरापर्यंत समजू शकले नाही. तसेच रात्री उशिरापर्यंत उमदी पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली नव्हती. यामुळे या कार चालकाचा अद्यापही काही तपास लागला नसल्याची माहिती देण्यात आली आहे. तसेच यामध्ये पोलिसांच्या तपासून कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.